आणि मी स्वतः, माझी पत्नी व माझी दोन मुलीसहित माझे सर्व असंख्य कार्यकर्ते हे अन्नछत्रामध्ये उपस्थित असतात. येणाऱ्या वारकऱ्यांची सगळ्यांची त्यांना अन्न मिळव, आपलं जेवण भेटतंय का नाही, फराळ भेटतो का नाही, याची निश्चित आम्ही काळजी घेतो.
नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर पंढरपूरमध्ये, दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूरमध्ये आषाढी एकादशी अत्यंत उत्साहात संपन्न झालेली असून अतिशय चोख नियोजन प्रशासनाकडून आणि येथील स्थानिक प्रतिनिधींकडून करण्यात आलेलं होतं. पंढरपूरमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये याची खास दक्षता घेण्यात आलेली होती. आणि याच अनुषंगाने ठिकठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजाभाऊ खरे यांच्याकडून भाविक भक्तांसाठी <clears throat> महाप्रसादाचं आयोजन कालच्यापासून या ठिकाणी अविरतपणे सुरू आहे. गेल्या वर्षी देखील अशाच पद्धतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही या ठिकाणी भाविक भक्तांसाठी ही सोय करण्यात आलेली आहे. एकंदरीत बघू शकता की मोठ्या प्रमाणात चोख नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि स्वतः आमदार राजाभाऊ खरे या ठिकाणी उपस्थित असून त्यांच्या देखरेखीखाली 2 दिवसापासून हा उपक्रम या ठिकाणी पार पडला जातोय. सामाजिक बांधिलकी म्हणून ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो हा विचार घेऊन यांच्याकडून हा या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यांच्या भावना जाणून घेऊयात. कुठलं गाव?
धाराशिव.
दरवर्षी येत आहे?
दरवर्षी.
काय आमदार राजाभाऊ खरे यांच्याकडून अशा पद्धतीचं भाविक भक्तांसाठी दरवर्षी करण्यात येतोय, काय वाटते तुम्हाला?
हा, दरवर्षी. नाही, दरवर्षी चांगलं वाटतंय.
गेल्या वर्षी पण तुम्ही इथं आलता?
आलता. आम्ही आळंदी ते पंढरपूर पायी यात्रा करतो.
काय वाटतंय वारीमध्ये येऊन?
वारीमध्ये आनंद वाटतंय.
होय.
हा.
एकंदरीत चांगला आहे म्हणा.
हा, चांगला आहे म्हणून आम्ही वारी करतो, आळंदी ते पंढरपूर.
हा हा.
हा.
घरातून तुम्ही एकटे चालत का?
नाही, एकटा.
भारी वाटतं. आता कधी जाणार जायचं?
हे काय आता निघाला बघा.
निघाला.
आता सोलापूर मार्गे धाराशिव.
येताना काय अडचणी वगैरे?
काही नाही.
दरवर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी कसं वाटतंय स्वच्छताच्या बाबतीत इथे?
नाही, स्वच्छता चांगली आहे, व्यवस्था चांगली आहे.
10-12 वर्षापूर्वी थोडीशी गैरसोय होत होती का?
का?
10-12 वर्षापूर्वीची वारी आणि आताची वारी, ह्या वर्षीची वारी, काय फरक आहे का?
नाही, काही फरक नाही.
होय ना?
नाही काय.
जे आमच्या मोहोळ तालुक्यात 35 वर्ष न झालेला इतिहास या ढाण्या वाघानं पहिल्याच दणक्यामध्ये विजय मिळवला आणि मतदान असं तालुक्यातल्या जनतेनं केलं, 1,25,000 मतं म्हणजे सोपं नाही. आणि पडले आणि 31-30 हजाराने निवडून आलेले आहेत. 35 वर्षाची सत्ता हाणून पाडली आणि आता विरोधकाला काय नाही, कधी कुणाला 1 रुपयाची मदत नाही, चहा पाजला नाही, कुठं थांबला नाही, काय नाही. ह्या ढाण्या वाघाकडे आलेला माणूस मोकळाच जात नाही. कोण बी येऊ द्या, माझ्यासारखा येऊ द्या, तुमच्यासारखा येऊ द्या, वारकरी असू द्या, गरीब असू द्या, शाळेत असू द्या, शिक्षण मधला असू द्या, कुठल्याही क्षेत्रातला असू द्या, या ठिकाणी नावच काय आहे, अन्नछत्र.
सगळ्याला अन्न छत्र देणारा माणूस म्हणजेच खरा माणूस, ज्यांच्या नावातच आहे मनानं राजा, दिलानं राजा, गोरगरिबांचा राजा आणि ज्यांच्या नावातच आहे राजाभाऊ खरे, असे हे खरे माणसं आहे ती. त्यांच्या पाठीशी पूर्ण उत्तर तालुका, मोहोळ तालुका, पंढरपूर तालुका, पंढरपूर गावात 17 गावं आणि उत्तर मधली 24 गावं आणि मोहोळ तालुक्यातली 104 असा 145 गावाचा आहे. आज या ठिकाणी 2 दिवस झालं मी आहे, अशी महावारकऱ्यांची गर्दी आहे की बस, आणि एक नंबरच या ठिकाणी क्वालिटी आहे. काल आम्ही कमीत कमी 4-5 तास शाबू वाटत होतो. पाऊस पडल्यासारखी या ठिकाणी गर्दी होती माऊली लोकांची. कोण करतंय हो, कोण चहा पण ह्या माणसाचं असं आहे, फक्त कुणासाठी काय नाही, आपलं काय नाही, लोकांसाठी. हे जीवन लोकांसाठी अर्पण करायचं म्हणते. आणि त्यांना खरोखर या सर्व लोकांच्या आशीर्वादामुळं आज ते पहिल्या झटक्यात आमदार झाले. आणि उद्या येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद आणि ग्रामपंचायत आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली लढून पुन्हा मोहोळमध्ये एकच झेंडा राहणार, तेच नाव राहणार, राजाभाऊ खरे. जय.
हा उपक्रम या ठिकाणी वारकऱ्यांसाठी चालू आहे. काय भावना आहे?
नाही, पंढरी नगरी ही वैकुंठवासिनी नगरी आहे. इथं देशाच्या का महाराष्ट्राची आराध्य आध्यात्मिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. आणि या पंढरी नगरीमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय येतो. मी एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे दरवर्षी आषाढी एकादशी व द्वादशीला मी अन्नछत्र चालू करतो आणि एक मोठा आनंद या अन्नछत्रातून मिळतो. ते अन्न हे सर्वात प्रबळ.
सर्वसामान्य नागरिकांना किंवा आमच्या वारकऱ्यांना एक आमदार म्हणून जरी अन्नछत्र असलं तरी पण तुम्ही जातीनं काल पण दिवसभर होतात आणि आज पण आहे.
हो, अन्नछत्र सकाळी एकादशीला सकाळी चालू होतं 8 वाजता, ते संध्याकाळपर्यंत अन्नछत्र चालू असतं.
त्याचं कौतुक वाटत आहे.
अन्नछत्र पूर्ण दिवसभर अन्नछत्र चालू करतो आणि मी स्वतः, माझी पत्नी व माझी 2 मुलीसहित माझे सर्व असंख्य कार्यकर्ते हे अन्नछत्रामध्ये उपस्थित असतात. येणाऱ्या वारकऱ्यांची सगळ्यांची त्यांना अन्न मिळू, आपलं जेवण भेटतंय का नाही, फराळ भेटतो का नाही, याची निश्चित आम्ही काळजी घेतो.
हो, गेल्या वर्षी आपण आमदार नव्हता तरी पण दरवर्षी गेल्या वर्षी पण मोठ्या प्रमाणात हा उपक्रम होता आणि यावर्षी तुम्ही आमदार म्हणून हा वारकऱ्यांची सेवा तुम्ही सहकुटुंब बजावलेली आहे आणि या आषाढी एकादशीला विठ्ठलाकडे काय साकडं घातलेलं आहे किंवा काय?
नाही बघा, मी सर्वसामान्य कार्यकर्ता होतो त्यावेळी अन्नदान करत होतो. पंढरपूरच्या पांडुरंगाची लीला होती की मोहोळ तालुक्यामध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही संपवून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं. याच्या पाठीमागे पांडुरंगाचा फार मोठा आशीर्वाद आहे आणि निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो की जोपर्यंत माझे जीवनमान आहे तोपर्यंत हे अखंड माझी सेवा चालू आहे.